नगर मनमाड रोडवर मोठा अपघात होण्याची शक्यता, मोठी दुर्घटना होण्याची शक्यता, याला जबाबदार कोण असणार? अनेक वेळा अनेक ठिकाणी दुर्घटना घडल्यास, अपघात घडल्यास त्या ठिकाणी शासन प्रशासन जागे होत असतं, परंतु दुर्घटना अपघात होऊच नये यासाठी मात्र कोणी काम करताना दिसत नाही. कोपरगाव तालुक्यातील नगर मनमाड रोडवरील तीन चारी परिसरामध्ये असाच मोठी दुर्घटना किंवा अपघात होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. तीन चारी परिसरामध्ये आत्मा मालिक हॉस्पिटलच्या परिसरामध्ये स्पीड ब्रेकर टाकण्यात आले आहे. रबरी स्पीड ब्रेकर, या स्पीड ब्रेकरमुळे स्पीड कमी होण्याच्या ऐवजी अपघात किंवा दुर्घटनाच होण्याची शक्यता वाढली आहे. सावळीर पासून ते कोपरगाव पर्यंत या रस्त्याचे कामकाज चालू आहे. अत्यंत धीमी गतीने हे कामकाज चालू आहे. यापूर्वी देखील आम्ही अनेक वेळा आमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाज उठविला आहे. या परिसरामध्ये रबरी स्पीड ब्रेकर टाकले आहे. तुम्ही समोरच्या व्हिडिओमध्ये बघू शकतात. या व्हिडिओमध्ये बघा, हे रबरी स्पीड ब्रेकर आहे. अक्षरशः उधळून गेलेले हे स्पीड ब्रेकर आहे. या स्पीड ब्रेकरवरून मोठ्या गाड्या जाऊन हे स्पीड ब्रेकर अक्षरशः तुटून गेले आहेत. या व्हिडिओमध्ये आपण बघा, अत्यंत दयनीय अवस्था या स्पीड ब्रेकरची झाली आहे. स्पीड ब्रेकर तुटले हे जाऊ द्या, परंतु या स्पीड ब्रेकरसाठी बसविण्यात आलेले जे खिळे आहे, या व्हिडिओमध्ये बघा, या स्पीड ब्रेकरमध्ये या स्पीड ब्रेकरसाठी बसविण्यात आलेले जे खिळे आहे ते खिळे वरती आलेले आहे. सध्या उन्हाळा चालू आहे. उन्हाळ्यामध्ये रस्ते गरम होत असतात, रस्ते तापून टायर फुटत असतात. सध्या मोठ्या प्रमाणात ऊन पडत आहे आणि रस्ते मोठ्या प्रमाणात तापत आहे. त्यामुळे या खिळ्यांचा छोटा स्पर्श देखील झाल्यास गाड्यांचे टायर फुटून मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. याला जबाबदार कोण असणार? जनता या सवाल विचारत आहे. प्रशासनाने याकडे लवकरात लक्ष देऊन उपाययोजना करणे गरजेचे आहे. सध्या या रस्त्याचे कामकाज देखील धीम्या गतीने चालू आहे. लवकरात लवकर कामकाज करण्यात येऊन रस्ता सुरू करण्यात यावा अशी जनतेतून मागणी होताना दिसत आहे. या आत्मा मालिक परिसरामध्ये दुर्घटना झाल्यास याला जबाबदार कोण असणार असा जनता देखील आता सवाल करत आहे.